मित्रांनो, टिकटॉक प्लॅटफॉर्म हे बंद झाले. टिकटॉक भारतात बंद झाल्यापासून आपल्याला त्याच्यावरचे व्हिडिओ बघायला मिळत नाहीत आणि असाच एक व्हायरल व्हिडिओ, टिकटॉकवरचा व्हायरल व्हिडिओ ट्विटर अकाउंटवर शेअर करताना हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. नक्की काय बघा आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एका व्यक्तीने त्या कढईत असलेल्या उकळत्या तेलात एक कलिंगडाची फोड टाकली आणि ती कलिंगडाची फोड कशासाठी तुम्ही टाकली ते पुढे बघा. त्या व्यक्तीला पॉपकॉर्न बनवायचे होते आणि त्याने असा जुगाड केलेला आहे की तुम्हाला इथे दिसत आहे. कलिंगडाचे फ्लेवर बनवण्यासाठी त्याने कलिंगडाची फोड टाकली आणि त्यानंतर मकाचे पॉपकॉर्न असतात ते मकोचे बियाणे त्या कढईत टाकले आणि त्या टाकल्यानंतर तुम्ही शेवट बघू शकता की कशा प्रकारे फुलून वरती आले आणि जे आहे वॉटरमेलन फ्लेवर जे आहे तयार झाला. हा असा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. लोक ह्या व्हिडिओला बघून आश्चर्यचकित झालेत हा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये जरूर कळवा.